सहजतेने मोबाईल देतो, कारण आपल्याला आपल्या कामात अडथळा नको असतो. पण याचे परिणाम आता सर्वांच्या डोळ्यासमोर आहेत. मुलांचं लक्ष विचलित होतंय, एकाग्रता कमी होते आणि त्यांचे आरोग्यही धोक्यात येतंय. दुसरीकडे जिथे पालक वेळ देतात, पुस्तकं हातात देतात, गार्डनमध्ये नेतात, खेळायला लावतात, तिथे मुलं निरोगी, आत्मविश्वासू आणि सर्जनशील घडतात. म्हणूनच बीबीएस न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी पालकांना साद घातली आहे. मोबाईलचा अतिरेक थांबवा, मुलांसाठी वेळ द्या, देशाचे उज्ज्वल भविष्य घडवा. आज आपण बघतोय की पंचवीस ते तीस वयोगटातील युवकांनाही अटॅक येतोय, कॅन्सर होतोय आणि नशेच्या आहारी जात आहेत. हे सगळं लहानपणातील सवयींशी जोडलेलं आहे. जर आपण आज लक्ष दिलं नाही तर आपण केवळ आपल्या मुलांचं मुलांचंच नव्हे तर देशाचं भविष्य सुद्धा गमावू शकतो. मुलं ही देशाची संपत्ती आहे. त्यांचं संरक्षण, त्यांचं संगोपन आणि त्यांचं योग्य मार्गदर्शन हीच खरी पालकत्वाची जबाबदारी आहे.
पहा बेटा आता, हां आता हा कार्टून बघतो आहे. आता याचं मूलाधार ब्लॉक आहे. सहस्त्रार सुरू झालं, जे आधी ब्लॉक होतं. मणिपूर सुरू झालं, कॉल सुरू असताना ब्लॉक होतं. अनाहत सुरू झालं, कॉल सुरू असताना ब्लॉक होतं. विशुद्धी याचं सुरूच होतं. आज्ञाचक्र सुरू झालं, हे आज्ञाचक्र ब्लॉक होतं. आणि सहस्त्रार चक्र याचं ब्लॉक झालं. सहस्त्रार चक्र याचं ब्लॉक झालं. हा बघतो आहे मोबाईलवर कार्टून. ठीक आहे, फोन ठेव बेटा, बुक घे, पुस्तक घे. सहस्त्रार चक्र ब्लॉक आहे, कार्टून बघत आहे. आता वाचन करल. वाच बेटा.
एका जंगलात खूप उंदीर आनंदाने राहत होते.
सहस्त्रार चक्र सुरू झालं वाचन करत असताना. मोबाईल बघण्यामध्ये आणि वाचन करण्यामध्ये काय गडबड आहे हे इथं सिद्ध होते. चल बेटा वाच.
एक एका एक एकात एक सगळे एकत्र खेळत होते.
मूलाधार सुरू झालं, स्वाधिष्ठान सुरू झालं, मणिपूर सुरू झालं, अनाहत सुरू झालं, विशुद्धी सुरू झालं,
तिथे एक हत्ती आला. हत्तीला दोन मोठे मोठे सुळे आणि एक सोंड होती.
आज्ञा सुरू झालं आणि सहस्त्रार सुरू झालं.
हत्तीच्या पायाखाली भरपूर उंदीर.
मोबाईल बघण्यामध्ये आणि वाचन करण्यामध्ये, थांब बेटा दोन मिनिटं. मोबाईल बघण्यामध्ये आणि वाचन करण्यामध्ये मुलांच्या शरीरावर काय दुष्परिणाम होतात किंवा वाचन करण्याने काय परिणाम होतात हे मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल दाखवलं.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.
नाशिक.
मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ भीषण.